नमस्कार मित्रांनो, आज पाचवं प्रकरण नियमित रेखाकृतीत वर्तुळे अंतर्लिखित करणे. भूमितीचे शेवटचा प्रश्न आहे कर्तव्य भूमितीचा 20वा. वाक्य बघा, चौरसात चार समान वर्तुळे अशा रीतीने अंतर्लिखित करा की प्रत्येक वर्तुळ चौकोनाच्या एका बाजूला आणि दुसऱ्या दोन बाजूंना स्पर्श करील. प्रश्न बघा, 8 सेंटीमीटर बाजूच्या चौरसात चार समान वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ चौरसाच्या एका बाजूला आणि इतर दोन वर्तुळांना स्पर्श करील. खूप सोपं आहे मित्रांनो. अगोदर आपल्याला चौरसाची बाजू दिली, ती बाजू काढा. किती सेंटीमीटर आहे? 8 सेंटीमीटर. घ्या पट्टी, पेन्सिल घ्या आणि 8 सेंटीमीटर बाजू काढा. बघा, 8 सेंटीमीटर. बिंदू निश्चित करा. केले. BC नाव द्या बिंदूंना, BC दिलं नाव. चौरस रचना ज्यावेळेस करायची असते त्यावेळेस चौरस हा काटकोनात असतो, म्हणून आपल्याला बी बिंदूवर पट्टीच्या सहाय्याने इकडे डाव्या बाजूला ही रेषा वाढवून घ्यायची. वाढवली, ओके. कंपासच्या सहाय्याने या बी बिंदूवर आपल्याला लंब काढायचा आहे, पण त्यासाठी विशिष्ट असं अंतर घ्या. बघा, इकडे एक कंस करा, त्यानंतर उजव्या बाजूला एक कंस करा, BC रेषेवर केलं. हे कंसाच्या आतली ही रेषा आपल्याला दुभागायची, म्हणजे बी बिंदूवर लंब काढता येईल. मग हे कंसावर इथे कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, बीपर्यंत निम्मा आहे त्याच्यापेक्षा जास्त अंतर घ्या. वरच्या बाजूला कंस करा, केला, कंपास उचला, उजव्या बाजूला या केलेल्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा आणि वरचा कंस छेदून घ्या. छेदला, छेदन बिंदू आणि बी बिंदू पट्टीने तंतोतंत जोडा. जोडला, ओके. कंपासमध्ये BC एवढा अंतर घ्या, तंतोतंत घ्या, घेतलं. इकडे बी बिंदूवर वरच्या बाजूला कंस करा, केला. त्या छेदन बिंदूला ह्या ए नाव द्या, दिलं. ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. कंपासमधलं अंतर बदलू नका, आहे तेवढंच ठेवा, 8 सेंटीमीटर किंवा 20 एवढं. आणि इकडे पुढे उजव्या बाजूला कंस करा. त्यानंतर सी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, अंतर बदलू नका, 8 सेंटीमीटर म्हणजे 20 एवढंच अंतर आहे. वरच्या बाजूला कंस करा, केला. तुम्हाला इथे छेदनबिंदू मिळतोय, त्याला नाव द्या डी, दिलं. ओके. पट्टीच्या सहाय्याने चौरस जोडून घ्या व्यवस्थित, तंतोतंत जोडा, जोडला. आता या चौरसाच्या तुम्हाला बाजू दुभागायच्या आहेत. मग काय करा, निम्यापेक्षा जास्त अंतर घ्या, खालच्या बाजूला कंस करा, त्यानंतर इकडे कंस करा. बघा, डी बिंदूवर ठेवा, त्यानंतर इकडे डी बिंदूवर ठेवून इकडे कंस करा वरच्या बाजूला, ए बिंदूवर ठेवा, तो कंस छेदा, त्यानंतर इकडे ह्या बाजूला कंस करा. छेदत नसेल तर व्यवस्थित छेदून घ्या असं. हे बघा, असं आपण छेदलं बघा. हे बघा झालं. पट्टीच्या सहाय्याने सरळ जोडून घ्या. जोडताना इकडे लक्ष द्या अगोदर. हे बघा, तंतोतंत जोडा असं. जोडताना इथूनच असं जोडा इथपर्यंत. त्यानंतर हे दोन्ही छेदनबिंदू जोडा. जोडले. हे जोडल्यानंतर आता पुढची कृती आहे चौरसाचे कर्ण जोडा, एसी कर्ण जोडा, जोडला. त्यानंतर बीडी कर्ण जोडा, जोडला बीडी कर्ण. ओके. तर तुम्हाला या ठिकाणी ओ बिंदू मिळाला आहे, मिळाला. ओके. आता ओ बिंदू मिळाल्यामुळे तुम्हाला OB, आपण या ठिकाणी यम नाव देऊया, OBM. बघा OBM हा जो कोन तयार झाला आहे तो कोन दुभागा.
मग बी बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, तुमच्या मनाने अंतर घ्या आणि इकडे वरच्या बाजूला OB रेषेवर आणि BM रेषेवर कंस करा. बघा, इथं एक कंस केला आणि इथं एक केला, केला कंस. ओके. निम्मेपेक्षा जास्त अंतर घ्या, या कंसावर कंपाचं टोक ठेवा, पुढच्या बाजूला कंस करा, केला. खालच्या कंसावर कंपाचं टोक ठेवा तंतोतंत आणि तो कंस छेदा. असं छेदल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने हा छेदनबिंदू आणि हा बी बिंदू व्यवस्थित तंतोतंत जोडा. बघा दिसतंय? ओके, जोडला. आता या ठिकाणी तुम्हाला पी बिंदू मिळाला. कोणता बिंदू मिळाला? पी. पी बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, सॉरी पी बिंदू मिळाला. मग आता ओ बिंदूवर कंपाचं टोक ठेवा. <clears throat> ठेवलं. पी एवढं अंतर घ्या, तंतोतंत घ्या, घेतलं पी एवढं अंतर. असं एक हलकंसं वर्तुळ अंतर्लिखित करा, हलकं, डार्क ना करू, असं हलकंसं वर्तुळ केलं अंतर्लिखित. ओके. मग आता या ठिकाणी पी, इथे क्यू नाव द्या ह्या बिंदूला, ह्या बिंदूला या ठिकाणी आर नाव द्या आणि ह्या बिंदूला इथे एस नाव द्या. दिलं. चार बिंदू मिळाले तुम्हाला, PQRS. Okay. मग आता पी बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, ठेवलं. एम एवढं अंतर घ्या, घेतलं, काढा वर्तुळ पी बिंदूतून काढलं. ओके. आता या क्यू बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, अंतर न बदलता त्याच अंतराने वर्तुळ अंतर्लिखित करा. केलं वर्तुळ अंतर्लिखित. आता आर बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, कंपासमधलं अंतर बदलू नका, कंपास व्यवस्थित वरच्या टोकाला पकडा म्हणजे अंतर बदलणार नाही. बघा झालं वर्तुळ अंतर्लिखित. त्यानंतर एस बिंदूवर ठेवा, तंतोतंत ठेवा, ठेवलं, करा वर्तुळ अंतर्लिखित. केलं. ओके. अशा प्रकारे प्रश्नातल्या सर्व अटी पूर्ण करून चौरसामध्ये चार समान वर्तुळे अंतर्लिखित करता येतात. एक चौरसाच्या एका बाजूला ते वर्तुळ स्पर्श करतं आणि शेजारच्या दोन वर्तुळांना ते स्पर्श करतं. लक्षात आलं? ओके. आकृतीची चांगली सराव करा. धन्यवाद.